या देशाची संसद, या देशाचं सुप्रीम कोर्ट, या देशाचे हायकोर्ट पैदा केले. आम्ही मालक आहे, we the people, आम्ही भारताचे लोक. हे पहिलं वाक्य या देशाच्या न्यायाधीशानं वाचून घ्यावं, एवढंच बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.
हॅलो हॅलो कोर्टामध्ये कोण गेलं, कसं गेलं काही माहीत नाही, परंतु या सरकारला आणि या हायकोर्टाला आम्ही एक शेतकऱ्याच्या वतीने सांगतो, आमचं हायकोर्ट या ठिकाणी बच्चू कडू बसलेले आहे. जोपर्यंत या हायकोर्टाचा निर्णय होणार नाही तोपर्यंत ही जागा काय, या देवेंद्र फडणवीसांचा देवगिरी किल्ला सुद्धा सोडणार नाही. अरे आम्ही काय आतंकवादी आहो काय? आम्ही आमच्या हक्काचा मागतोय. लाडकी बहीण मागायला कोणी गेलं नव्हतं, समृद्धी महामार्ग मागायला कोणी गेलं नव्हतं, शक्तीपीठ महामार्ग मागायला कोणी गेलं नव्हतं. आज आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी मागायला या ठिकाणी बसलोय. जेव्हा विधानसभेच्या निवडणुकीच्या तोंडावर तुम्ही सांगत होते शेतकऱ्यांचा सात बारा कोरा करू, कोणी मागायला गेलं होतं का फडणवीसच्या घरी? अरे तुम्हाला आमच्या मत पाहिजे होते म्हणून सात बारा कोरा करू म्हणणाऱ्या फडणवीस, अबे तुया अंगणात आम्ही येऊन बसलोय. अबे इकून तिकून निरोप काय पाठवता? हायकोर्ट कोणाच्या दाराखाली चालते आम्हाला माहित आहे, हायकोर्ट कोणाच्या पदराखाली लपते आम्हाला माहित आहे. ते आमच्या अमरावतीचे नाच गाणं करणारे राणा कंपनी बच्चू भाऊवर बोलते, मातोश्रीवर चाले, मातोश्रीवर म्हणते आम्ही हनुमान चालीसा म्हणाले जातो. अरे दोघंही नाच गाणं करणाऱ्या राणा परिवारानं शेतकऱ्यांसाठी बच्चू भाऊ सोबत मैदानात उतरावं, आम्ही तुमचा सन्मानानं या ठिकाणी सन्मान करू. बांधवांनो, शेतकऱ्यांची काय परिस्थिती आहे? बच्चू भाऊ काल परवाला आमच्या नांदगाव खंडेश्वर तालुक्यामध्ये जावरा मोळवणमध्ये लक्ष्मी पूजेच्या टायमिंगला दिवाळीच्या दिवशी आत्महत्या झाली, तेव्हा आमचं हृदय हेलावून गेलं होतं. या आत्महत्येचा बदला बांधवांनो आपल्याला घ्यायचा आहे. आपण कशासाठी बसलो? अनेक शेतकरी संघटना, परिचर संघचालक असेल, ग्रामपंचायत कर्मचारी संघटना असेल, उमेद कर्मचारी संघटना असेल, मेंढपाळ कर्मचारी संघटना असेल, क्रांतिकारी राजक्रांतिकारी शेतकरी संघटना असेल, हे सगळे शेतकरी बांधव या ठिकाणी एकवटले आहे. अभी नहीं तो कभी नहीं, लहरों से डरकर नौका पार नहीं होती, लहरों से डरकर नौका पार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. बांधवांनो, मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा कार्यकर्ता आहे, परंतु बच्चू भाऊ हे कुठल्या पक्षासाठी बसले नसून तुम्हा आम्हा समरांच्या शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी बसले आहे. कशासाठी आम्ही कर्जमाफी मागतो? कशासाठी आम्ही कर्जमुक्ती मागतो? आमच्या बहिणीच्या कन्यादानापर्यंत आमचा बाप टिकला पाहिजे याच्यासाठी आम्ही कर्जमाफी मागतो. आम्ही कर्जमाफी आमच्यावर उपकार करण्यासाठी मागत नाही. म्हणून बांधवांना जो कुठलाही आदेश या ठिकाणी बच्चू भाऊ करतील, आदरणीय शेतकरी नेते अजित नवले साहेब, कराळे गुरुजी, राजूजी शेट्टी साहेब, वामनराव चटप साहेब, अनेक शेतकरी नेते या ठिकाणी बसलेले आहे. आम्हाला दगड गोंडे कसे मारायचे याची आम्हाला चांगली परमिशन आहे. पोलिसांना सुद्धा या ठिकाणी इशारा आहे, तुमच्या बंदुकीतून गोळी यायला वेळ लागेल, परंतु आमच्या हातचा दगड मारायला वेळ लागणार नाही. आम्ही शेतकऱ्यांचे पुत्र आहोत, आम्ही शेतकऱ्यांचे छावे आहोत, आम्ही ऐरा गैऱ्यांचे नाही आहोत. एसीत बसलेल्या लोकांनी या ठिकाणी आम्हाला आदेश देऊ नये. आमचा हायकोर्ट बच्चू कडू या ठिकाणी बसले आहे. किती वेदना सहन करत हजारो किलोमीटर पायी चालत बच्चू भाऊ या ठिकाणी तुम्हा आम्हा सर्वांसाठी रस्त्यावर उतरले आहे. बांधवांनो, तुम्हाला विनंती करेल, जोपर्यंत कर्जमाफी या ठिकाणी होणार नाही तोपर्यंत आज बच्चू भाऊ या ठिकाणी बसलोय. आमचे पन्नास हजार शेतकरी या नागपूरच्या शहरामध्ये जाऊन बसलेले आहे. बच्चू भाऊन जर एक आदेश केला तर बर्डी आणि नाका बंद करायला वेळ लागणार नाही. बच्चू भाऊ, आम्ही सकाळी नागपूर शहरातून वेगळ्या मार्गाने मेट्रोनं जेव्हा येत होतो तेव्हा मेट्रोच्या ठिकाणी सुद्धा पोलीसवाल्यांनी आम्हाला रोखलं. मी पोलीसवाल्यांना सांगितलं की आमचे शेतकरी बांधव नागपूर शहरात सुद्धा घुसलेले आहे. बच्चू भाऊंनी जर एक आदेश केला तर नागपूर शहर जाम करणार नाही. आज या ठिकाणी बसलो, हे जे चुटपुंजे भाजपचे काही लोक या ठिकाणी आलेले आहे, पोलीस पोलीस नाही आहे, हे भाजपचे कार्यकर्ते असं म्हणायला काही हरकत नाही. यांना बाजूला करून सुद्धा नागपूर शहरामध्ये घुसण्याचा आम्हाला वेळ लागणार नाही, एवढं या ठिकाणी सांगतो. आणि शेवटचं सांगतो बांधवांनो, उद्या होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये हे जे भाजपचे चेले चपाटे तुमच्या दरवाजामध्ये मत मागायला येईल, चांगला एक लढ घ्या, शेतकऱ्याचा रूम घ्या आणि त्या हरामखोराले पहिले विचारा की कर्जमाफी करणार होता तू या फडणवीस, त्याचं काय झालं? दोन चपला हाना आणि दारावरून हाकलून लावा. एवढं आव्हान या ठिकाणी करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.